नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी Sandeep Ashok Kale, Aarya Jyotishalay and healing सेंटरमध्ये तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आजच्या आपल्या नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अध्याय शृंखलांचं आपण 20व्या अध्यायाचं चित्र बघू शकता. मच्छिंद्रनाथ हे स्त्रीराज्यामध्ये हनुमंताच्या सांगण्यावरून स्त्रीराज्याचा उपभोग घेत असताना आपल्या गुरुला पुन्हा नाथ संप्रदायात, नाथ मार्गात आणण्यासाठी गोरक्षनाथ हे स्त्रीचा वेश घेऊन तिथे ते वाद्य वाजवीत असताना त्या वाद्यामधून चलो मच्छिंदर गोरखाया असे वाक्य निघत होते आणि मच्छिंद्रनाथ ते आश्चर्यचकित होऊन बघत होते की हा आवाज येतोय कुठून. आता इथे बघू शकता तुम्ही 20व्या अध्यायात 20व्यात अद्भुत कथन, श्री मच्छिंद्रा भेटीचे कारण, गोरक्ष स्त्री राज्यात जाऊन स्नेह संपन्न झाला. तो अध्याय पठण करता गोड लागले असेल अत्यंत वेड, तरी ती चेष्टा जाऊनी धड होनी प्रपंच आचरेल. म्हणजे 20व्या अध्यायामध्ये गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथांना स्त्रीराज्यामध्ये जाऊन भेटले. या अध्यायाचं नियमित पठण केले असता एखाद्या व्यक्तीच्या मनावर परिणाम झालेला असेल, तो वेड्यासारखा वागत असेल, तर त्याचं ते वेडेपण जाऊन तो पुन्हा साधारण मनुष्यांसारखा, नॉर्मल मनुष्यांसारखा होऊन पुन्हा संसार प्रपंचाला सुरुवात करेल, असं ह्या 20व्या अध्यायाचं फलित आहे. आपण भेटूया माऊली हो उद्याच्या 21व्या अध्यायात. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.